आलो.
यस साला.
चला, झाली माझी सेटिंग. बंद कुठे ते?
ए आता काही गेलो रे, एवढे बंदे होते ना.
अरे किल्लाप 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 किल्लाप, एक भेटला मला.
मी ढापायला सुरुवात केली ती.
माग पण आहे, एक नंबर.
अरे आपलं कोणतं वर पडले गे.
मार मार.
भाई मार भाई, मला वाचवा भाई.
हग दिया, हग दिया.
मार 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 मार.
MH gamer, माग माग माग. मरू नका, आम्ही रिवाइव होतो जी.
गेले गेले, तू मार.
MH gamer, दिखा दे, दिखा दे तेरा गेम प्ले.
भाई. हा, दिखा दे उनको उसकी औकात. औकात औकातचा विषय भाई.
माग आला बघ मागून.
आता औकात औकातचा विषय भाई.
हा हा हा, अरे वा, headshot.
ये बात, ये बात. Last एक बंदा आहे त्याचा, लास्ट एक बंदा आहे फक्त आता. आपला बी लास्ट एक बंदा, त्याचा बी लास्ट एक बंदा.
मी एकटाच आहे का जिवंत?
रिवाइवला किती राहिले?
घराच्या वरी आहे, घराच्या वरी आहे, घराच्या वरी आहे.
थोडा
घराच्या वरी आहे म्हणा भाऊ, ठोकीन तुला.
त्या ब्लॅक वॉलच्या मागे.
तुझ्याकडे मी नाही येऊ दे.
किडा करू नको किडा.
अरे कव्हर मध्येच थांबा. MH gamer, cover मध्येच थांब एक मिनिट, रिवाइव कम्प्लीटच होत आले.
बरं बरं, चालतंय.
कवर मध्ये थांब, कवर मध्ये थांब, कवर मध्ये.
हा, बाय बाय बाय.
अरे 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 अरे, डबल व्यक्ती वाला भाई. भाई साहब, भाग भाग भाग.
थोडंच राहिलं, थोडंच राहिलं.
ओ my गॉड.
हा, एक number, एक नंबर, एक नंबर.
चला.
भाई साहब, हे बंद उतरलं बरं की एक.
उतरू दे, उतरू दे, उतरू दे.
दोन उतराले, दादू उतरलाय साईड.
MH gamer, दोन बंदे आले तुझ्याकडं.
या या तुम्ही
भाई, इतक्या इतक्या वेळ माझी रेकॉर्डिंग बंद होती, इतक्या वेळ शेट
बंद होती. अरे यार.
बंद होती.
आतमध्येच बघ, आतमध्येच.
हे यार, काय राव, गन बॅटन झाली. काय टट्टी सारखे खेळू राहिले मी.
अरे विलन मागून आलाय. मार मार मार.
माग, एक नंबर, एक नंबर. तेरे पीछे देख, पीछे. बंदा आला मागून.
पूर्ण आतमधल्याला घेतलं का? आतमध्ये बघ, अजून एक आहे ते लाल चड्डीवाला.
आहा.
मजा आया, मजा आया. आहे की अर्जुन, वर एक बंद आहे. विलनला सोबत घेऊन वर जा, वरच्याला संपून टाका.
अरे आला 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 आला, अर्जा अर्जा, मला वाचव
अरे हो
अर्जुन भाई
अर्जा.
हो, एक नंबर, एक नंबर.
मस्त ओपी हेडशॉट लागले भाई.
एक नंबर तुडवलाय भाई.
विलन हेल्थ मार.
उडी मारता मारता.
झालंय आपलं साम्राज्य क्रिएट झालंय इथं.
यस यस यस, पीकवर आमचा राज्य झाला आता. इतकं आम्ही रेकॉर्डिंग चालू होती, पण इतकं आम्ही लय बंदे तोडले इथं.
आता फक्त
म्हणजे मी नाही तोडले, हे नाही तोडले.
झेंडा ठोक आपल्या नावाचा.
मी पण नाही तोडले. अरे सगळ्यांचे तीन तीन केली, मी सांगून दिले झिरो किल. दोन वेळा मेले ते पण.
तिथं वरी एक बंद आहे ना, अरे ये वर वरी. नाही, ते रिवाईव्ह करायला मी इथं इथं तर बंद्याला माहीत करावं लागेल.
विलन स्कॅन मारतो, बंद काय त्याला आपल्याला किती झाली, क्लिअर झाली तिथली पिकची.
नाही नाही नाही. तू ते बरोबर जागी मारला नाही.
थांब थांब, मी मारतो, थांब आता.
मार.
मार मार.
हा, गेले गेले गेले.
अरे गेले असेल ते भीमा शक्ती काय नाही पोचे नोकर गेले असेल.
ते गेले, त्यांची जिरले आता. आता
वापस जिरू, वापस जिरू.
परत किती ना आता इकडे ते लूटपाट करून.
आपणच जाऊ. ऐक ना, ऐक ना, डायरेक्ट आपण पोचिनोकला जाऊ. मागच्या वर्षी सर, मागच्या वेळेस सारखी मारामारी होती पोचिनोकला.
मागच्या वर्षी सारखी जाऊ.
ओके.
मागच्या वेळेस सारखी.
गेल्या वर्षी.
तू मजा केला का बे?
नाही, मागच्या वर्षीच झाली ती.
हो, मागच्या वर्षीच झाली ती, सही बात आहे.
चला पोचू ना कुठे?
पोचू गाडी आहे, गाडी
रॉंग इमेज
लक्षात आलं. ए बस, ये बस,
छत
बस.
चल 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 बस.
बाई, मुंडी फक्त तुमची दाखिली, माझी उघडीच.
चला चला.
नाही भाई, <laughs> आमची झाकलेली मात्र भाई.
फुल स्पीड.
लाव भाई गोष्ट. मजा नाही आ रहा भाई याच्या स्पीड मध्ये.
ड्रायव्हर कोण आहे?
अरे अरे
ड्रायव्हर आहे the one and only. Fail, एकदम फेल आऊन फेल.
ए ग्लू ग्लू लागला
अरे भाई, बंदे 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 बंदे.
कुठे कुठे बंदी?
वर माग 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 रे.
अरे तुझी नजर काय, बस सिमेंटेड मध्ये घुसा, घुसा सिमेंटेड मध्ये.
अरे इथं बंद आहे वरती. चला चला चला
घुसा घुसा.
घेतला घेतलं गेला मध्ये आईच्या गावात याच्या.
चला. घेतलं.
घेतलं गेला मध्ये.
हो, एकाला घेतलं त्यांनी.
कसा रे, कसा दलिंदर आहे साला, एक किल करून द्यायला झालाय.
सही आहे भाई, सही आहे, सही आहे. अजून म्हणजे वरी असताल ना, वरचे बंदे धरा.
की आपण काही किल दाखला.
मला एक स्नायपर पाहिजे.
अजून एक आहे की अजून इकडल्या साईडलाच बंद बघ.
मध्ये चला, थोडा इकडले बंदी.
अरे व इथं मारते रे कोण तर आपल्याला, ह्या घरात असेल बघ.
इकडं आहे मल्टी विंडो मध्ये पण, मल्टी विंडो वरती
अरे लँडिंग, दोन जणांची लँडिंग झाली बघ.
मल्टी विंडो मध्ये दोन उतरले, त्याच्यामध्ये एकाला मारलं मी.
मी मार्क केलं तिथे बघ, त्या ग्लोवालच्या मागे डॅमेज येतो.
अरे रिवाईव्ह होऊन आलाय. फुल डॅमेज आहे, फुल डॅमेज आहे.
घुस घुस घुस, अर्ध्या घुस. चला, वेल्डिंग मशीनच्या घरावर राज करू आता.
या.
अर्जुन मागून एक आल्या.
पोरीला धरले, पोरीला फटकाय. वा बढिया बढिया, चला
डाऊन डाऊन डाऊन.
पोरगी पण लावून टाक.
चला चला. हा पोरगी खतम.
अर्जुन धुवा करून टाकतो सगळा.
अर्जुन भाऊ बोलते सबको बोलते. चला.
यार मला एक स्नायपर द्या ना. अरे मागून एक आला.
कुठून नाही, कुठून नाही, कुठून नाही, कुठून नाही गोष्ट पाहिजे किती रे.
इकडं एल शेप कडे.
भाई बंदा क्रेझी होता भाई.
हे कार 98 आहे का रे कुठं?
आहे की बिल मध्ये चाललंय रिवाय कराय रे, आपल्या गाडीत बस की. गाडी बस की.
आलो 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 आलो, थांब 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 थांब. चल चल आलो.
ए थांब रे, मला येऊ दे.
मला बी दे, मला बी दे.
चला चला.
अरे छत गायब झालं आपलं, छत कुठे?
ए इथंच येतील बंदे, इथंच येतील रिवाईव्ह होऊन.
नाही आहे ना. अरे आले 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 रे आला.
अरे आले आले
अर्जा कुठून फटके पडलेत.
आहे की फॅक्टरीकडून आले, ती फॅक्टरीकडून आले.
अरे इथं पण आहे, माझ्याजवळ आलंय.
ए डाऊन आहे, डाऊन आहे,
एक नंबर, एक नंबर. कुठनं पडली तुला?
थांब, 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 मी आलो, रिवाईव्हला आलोय.
डाऊन आहे, डाऊन आहे समोर. आर्स इलेक्ट्रिक
चल चल, धरू धरू धरू.
त्याला उरकवलं मी, त्याला उरकवलं.
अरे मागून मारतोय लय घाण.
मेडिकेट मारा, मेडिकेट मारा पहिला.
फॅक्टरीकडून आले का?
इकडले इकडले धंदे मी धरतो, फॅक्टरी करून आलेले सगळे बंदे धरतो मी.
फॅक्टरीच्या घराच्या वर आहे ते.
अरे रे बावली फोडा राव कोणतरी, किती डॅमेज देतो ते.
घे मग. आहे की थांब की.
धरतो धरतो धरतो, त्याला धरतो मी, त्याला धरतो मी. थांब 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 थांब.
गावतोय का ते?
भेटला का?
अरे भाई, त्याला धरलं होतं पण ते डोमेन मध्ये आलत नाही राव.
पोहून गेला वाटतं ती.
बाहेर गेला.
थांब थांब.
ती वॉल फोडा ना कोणतरी.
फोड फोड फोड.
मी स्नायपर ना मारतो त्याला.
जा, जाऊ वर, जा जाऊ वरी. मी मध्ये आले पीकच्या साईडून.
अरे यार, तिकडून आले, त्या तिकडून आले.
वरून आले.
थांब थांब, मला वरचा बंद करायचा पाहिजे. वरचा बंद मेलाय का सांगा.
अरे इकडून गाडी घेऊन आलाय, गाडी घेऊन.
एक नंबर, एक नंबर. गेला, गेला, गेला.
किल दाबलं एक जणाला.
हे माग ना.
मला माहित नाही भाई, मी कसं काय काय एवढी रिकॉल मारायची.
अरे बंद नको तुमचं का आहेत बघ विलन पुढे काय.
डाऊन आहे, वरती एक डाऊन आहे.
MH gamer 100 token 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 100.
रश मारायचा का वरती? मग rush मारायचा का वरती?
Token, अरे ग्लुकर की ग्लुकर ग्लुकर एकदा टोकन.
मागून बंदे आलेत, मागून बंदे आलेत, मागून बंदे आलेत.
अर्जा अर्जा अर्जा, MH gamer वाचव, MH gamer लवकर रिवाइव, MH gamer लवकर लवकर लवकर, MH gamer कोणतरी या बे, गोस्ट MH gamer लवकर या फटाफट. वा.
I am going to zone.
आहे की विलन, आपण त्यांना डोकं लावून घेऱ्यात घेऊ आणि त्यानंतर इथून अरे का झोनला जायचं आधी.
डाऊन आहे, डाऊन आहे, वरती डाऊन.
ए MH gamer, मी लॉन्चर लावलंय, लॉन्चर लावलंय, लवकर या.
अर्जा अर्जा दोन, अर्जा दोन दोन, अर्जा दोन लवकर.
विलन इथं लॉन्चर आहे बघ, काय लॉन्च पॅड आहे, चल लगेच.
याला घेतो मी इथल्याला.
हा घे घे. आधी झोनला ये, झोनला आल्यानंतर आपण मारू त्यांना.
ए, इकडे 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 दोन
या साईड
हा थांब.
टाकायची गरज नाही मला, हे लावा.
डॅमेज आहे, या साईडला पण डॅमेज आहे ग्लुवाल मागे.
अरे विलन ती वरनं मारते, मागून पण पडलं आपल्याला.
थांब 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 थांब, घेतलं त्याला घेऱ्यामध्ये. अच्छा.
फुट आले, फुट आले. अरे यार, झालं झालं.
अरे मला
या सबसे ताकदवर मैं हूँ भाई, माझ्या डोमेन मध्ये आला तुमचं मरण पक्क आहे.
फुल डॅमेज बघा त्याला, अजून काय
ठीक आहे.
गुस्सा फक्त तुम्ही आता मारून खेळा.
मार, मार, मार.
बढिया.
हा, याच्याकडे वॉच टावर कडे त्या.
मारला का, घेतला त्याला? वॉच नाही ह्यात, ह्याच्या मागे आहे बघ, संपवलं त्याला. अरे बाबा माझा किलो कुठे गेला?
संपला.
अरे अजून कोणतरी साईडला विलन.
वरती बांधाय वाटतं इथं.
नाही, वरती नाही, वरती नाही, वरती नाही, वरती नाही, वरती नाही,
हा वरती बंद आहे, बंद आहे. मग कुठे?
वरतीच आहे. वरती फाईट चालली. या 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 या, आली मेरी बघत नाही.
फुट आले.
हा त्या गावात ती पण वेस्ट गेलं आपलं
<laughs> मी गेला.
गाव नाही किती.
घेतलं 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 माझ्या घेऱ्यामध्ये मेरी जान.
गोष्ट मला हे करायचं अरे वाय कराय म्हणजे हे अर्जुन काय राडच करून टाकला.
अर्जा भाई भाई, माझ्या डोमेन मध्ये मी पहिली बार हारलो इतक्या दिवसानं.
काय पाहिजे ना? कुठे आहे?
वा अर्जा मार, बढिया.
झाला बोला.
मेरी जान.
उत्तम.
खतम रे.